नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण वर्षभर टिकणारा aawlyacha muramba कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी गुलाबजामसारखा रसरशीत असा aawlyacha muramba बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा परफेक्ट असा aawlyacha muramba तयार करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे aawlyacha muramba तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आवळे घेतलेले आहे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला हे आवळे चेक करून घ्यायचे आहे. आता ज्या आवळ्यांना अगदी थोडासा मार असेल किंवा कुठे डाग पडला असेल तर तुम्ही तो आवळा मुरंबा तयार करण्याकरिता घेऊ नका, त्यामुळे मुरंबा जास्त काळ टिकण्याची शक्यता नसते. त्यामुळे आपल्याला अगदी असे छान क्लीन असे आपल्याला इथे आवळे घ्यायचे आहे. त्यानंतर आता इथे आवळा स्वच्छ धुण्याकरिता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालून छान हाताने चोळून हा आवळा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळे आवळे छान स्वच्छ धुवून घेतले आणि यामधलं पाणी मी बाहेर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता या आवळ्यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि या कढईवर अशा पद्धतीची एक चाळणी ठेवली आणि या चाळणीवर आता सगळे आवळे ठेवून यावर एक प्लेट ठेवून आपल्याला 10 ते 12 मिनिटांकरिता मीडियम गॅसवर हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा 10 ते 12 मिनिटांकरिता आवळे छान वाफवून घेऊ शकता. आणि इथे आवळ्यांचा मुरंबा तयार करण्याकरिता जर तुम्ही छोट्या आकारांच्या आवळ्यांचा वापर तयार करत असाल तर मात्र वाफवण्याकरिता वेळेचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकते. तर इथे मी 10 ते 12 मिनिटांमध्ये हे आवळे छान असे वाफवून घेतलेले आहे. तर आता इथे परफेक्ट असे आवळे वाफवून घेतल्यानंतर हे कसं समजायचं तर इथे तुम्ही बघू शकता आवळ्यांच्या अशा पाकळ्या सुटायला लागलेल्या आहे. त्याचबरोबर चमचासुद्धा यामध्ये छान आतमध्ये पोहोचत आहे, त्यामुळे समजून जायचं की ते आवळे छान असे वाफून तयार झालेले आहे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला याला छान असे होल्स करून घ्यायचे आहे. म्हणजेच आता आपण aawlyacha muramba ज्यावेळी आपण तयार करत असतो त्यावेळी यामध्ये पाक छान असा आतपर्यंत शिरला जातो, त्यामुळे आपल्याला या सगळ्या आवळ्यांना होल्स तयार करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी इथे या आवळ्यांना होल्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण दुसरी तयारीसुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मुरंबा तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. फक्त कढई कोरडी असावी, यामध्ये पाण्याचा एकही थेंब नसावा. त्यानंतर आता हे आवळे आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि यासोबतच मी इथे आता अर्धा किलो इथे आवळे घेतलेले होते. तर इथे अर्धा किलो आवळ्यांकरिता मी इथे 400 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यापेक्षा थोडं जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. फक्त इथे गूळ घेत असताना आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा पाक यायला वेळ लागत नाही. त्यानंतर आता यामध्ये मी इथे 1 वाटी इतकी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला इथे साखर स्किप करायची असेल तर तुम्ही इथे साखर स्किपसुद्धा करून घेऊ शकता.
त्यानंतर आता अगदी कमी गॅसवर आपल्याला याचा छान असा एकसारखं हलवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने साखर आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता इथे अशा पद्धतीने अगदी थोडासा गूळ आणि साखर यामध्ये वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर कोणत्याही गोडाच्या पदार्थांमध्ये चिमूटभर मीठ टाकल्यामुळे त्या पदार्थाची लज्जत काहीतरी वेगळीच असते. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला अगदी कमी गॅसवर अर्ध्या तासाकरिता aawlyacha muramba आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, aawlyacha muramba शिजवत असताना यावर आपल्याला प्लेट वगैरे झाकायची नाही, फक्त मध्यंतरी याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटानंतर इथे भरपूर असा हा aawlyacha muramba छान असा शिजत आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला मध्यंतरी याला हलवत राहायचे आहे आणि छान असा aawlyacha muramba आपल्याला पूर्णपणे यामध्ये आवळा मुरेपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी इथे अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही बघू शकता aawlyacha muramba हा छान असा यामध्ये मुरलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता गुळाचा देखील अगदी असा खूप जास्त दाटसर इथे पाक तयार झालेला नाही, अगदी असा पातळसर इथे अगदी रसरशीत असा पाक इथे तयार आहे आणि यासोबतच यामध्ये आवळा देखील छान असा मुरलेला आहे. आता इथे या स्टेजला सगळ्यात आधी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता यावर प्लेट न झाकता हा मुरंबा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने आपण इथे गुलाबजामुन जसे मुरायला ठेवतो ना, त्याच पद्धतीने हे आवळेसुद्धा आपल्याला या पाकामध्येच ठेवून द्यायचे आहे. आणि जर तुम्हाला हा मुरंबा वेळेवरच भरणीमध्ये भरायचा असेल तर तुम्ही सगळ्यात आधी हा मुरंबा थंड करून घ्या आणि नंतरच अगदी थंड झाल्यावर हा तुम्ही भरणीमध्ये भरू शकता. गरमागरम असताना हा मुरंबा तुम्ही भरणीमध्ये भरू नका. आता इथे 1 ते 2 तासांमध्ये मी इथे हा मुरंबा छान थंड करून घेतलेला आहे आणि इथे 1 ते 2 तासांमध्ये तुम्ही इथे बघू शकता आधीपेक्षा पाकसुद्धा कमी दिसायला लागलेला आहे आणि त्याचबरोबर इथे हा aawlyacha muramba देखील छान असा मुरलेला आहे आणि त्यामुळेच इथे आवळ्यांचा रंग देखील अगदी असा सोनेरी आलेला आहे. तर बघता क्षणी लक्षात येते हा aawlyacha muramba किती छान असा मुरलेला आहे. त्याबरोबरच हा aawlyacha muramba छान असा गुलाबजामसारखा रसरशीत असा तयार झालेला आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे aawlyacha muramba तयार केल्यानंतर गुळाच्या पाकाचा सुद्धा खडा तयार होणार नाही, अशा पद्धतीने अगदी रसरशीत असा पाक इथे बनून तयार होईल. तर बघू शकता इथे मस्त असा वर्षभर टिकणारा aawlyacha muramba आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा एकदा तरी अशा पद्धतीने aawlyacha muramba तयार करून बघा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.